केळवत गावी शिमगोत्सव जल्लोषात साजरा. कोकणवासियांना आतुरता लागलेला सण म्हणजे शिमगोत्सव. बारा ते पंधरा दिवस चालणारा हा होळीचा उत्सव सर्वत्र जल्लोषात साजरा केला जातो. कोकणामध्ये होळीची आतुरता लहानांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांनाच लागलेली असते. त्याचप्रमाणे केळवत या गावी चाकरमणी शिमग्यासाठी येत असतात. केळवत या गावी होळी या सणाला खेळी हे देवस्वरूपात गावभेटीला आजूबाजूच्या गावामध्ये सर्वांची मनोकामना पूर्ण होण्यासाठी जात असतात. त्यानंतर होमाच्या दिव आदल्या दिवशी देवाला आणण्यासाठी सर्वत्र केळवतवासी वाजत गाजत देवाला घेऊन येतात. त्यानंतर त्यांच्या हाताने होळ्या लावल्या जातात. दुसऱ्या दिवशी होम लावला जातो. त्यामध्ये नारळ टाकून आपल्या मनोकामना पूर्ण होतात अशी प्रथा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सायंकाळी चार वाजता साणेवरती ग्रामदैवतेचं साण मांडलं जातं. त्यासाठी गावातील महिला तसेच माहेरवासिनी व आजूबाजूच्या गावातील महिला ओटी घेऊन येतात व देवीची ओटी भरतात. यावेळी सर्व ग्रामस्थ चाकरमणी हे उपस्थित असतात. त्यानंतर खेळी यांच्याकडून गाणी बोलून सर्वांना आकर्षित केले जाते. नवसाला पावणाऱ्या या दैवत दैवताच्या भेटीसाठी सर्व ग्रामस्थ नागरिक उपस्थित असतात व आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी गाऱ्हाणं मागतात व आपले पूर्ण झालेले नवस फेडत असतात. अशा प्रकारे केळवत गावी एकजुटीने शिमगोत्सव साजरा केला जातो.
रंगाळी दादाने रंगान मांडवेला,
रंगाळी दादाने रंगान मांडविला,
रंगाळी रंगान मांडवेला,
रंगाळी दादाने रंगान मांडविला.
तो कोण गेला कोष्ट्याच्या रावला,
हो कोण गेला कोष्ट्याच्या रावला,
गेला कोष्ट्याच्या रावला,
हो कोण गेला कोष्ट्याच्या रावला.
कोष्टिया दादाने कापडान मांडविला,
कोष्टिया दादाने कापडान मांडविला,
कोष्टिया दादाने कापडान मांडविला,
कोष्टिया दादाने कापडान मांडविला.
तो कोण गेला सोनाराच्या रावला,
हो कोण गेला सोनाराच्या रावला,
तो कोण गेला सोनाराच्या रावला,
हो कोण गेला सोनाराच्या रावला.
सोनार दादाने सोन्यान मांडविला,
हे नारळ पडला.
सोनार दादाने सोन्यान मांडविला,
सोनार दादाने सोन्यान मांडविला.
तो कोण पालखी जोडीला,
तो कोण पालखी जोडीला,
तो कोण पालखी जोडीला,
तो कोण पालखी जोडीला.
ते पालखी बस,
कोण देव बस,
ते पालखी कोण देव बस,
ते पालखी कोण देव बस,
ते पालखी
ते पालखी गणपती देव बस.
ते
माझ्याकडे सोन्याचं नांग बल रुपयाचं ठस,
हे आलं का त्याच्यामध्ये बरोबर?
सोन्याचं नांग बल रुपयाचं ठस.
आलं तर मग.
हे पालखी कोण देव बस. हे पालखी कोण देव बस.
सोन्याचं नांगबल रुपयाचं ठस.
सोन्याचं नांगबल रुपयाचं ठस.
सोन्याचं नांगबल रुपयाचं ठस.
सोन्याचं नांगबल रुपयाचं ठस.
हे पालखी कोण देव बस.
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 हे पालखी महादेव बस.
हे पालखी महादेव बस.
हे पालखी महादेव बस.
हे पालखी महादेव बस.
सोन्याचं नांगबल रुपयाचं ठस.
सोन्याचं नांगबल रुपयाचं ठस.
सोन्याचं नांगबल रुपयाचं ठस.
सोन्याचं नांगबल रुपयाचं ठस.
हे पालखी कोण देव बस.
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 हे पालखी कोठे देव बस.
हे पालखी कोण देव बस.
हे पालखी कोठे देव बस.
हे पालखी कोण देव बस.
सोन्याचं नांगबल रुपयाचं ठस.
सोन्याचं नांगबल रुपयाचं ठस.
सोन्याचं नांगबल रुपयाचं ठस.
सोन्याचं नांगबल रुपयाचं ठस.
हे पालखी कोण देव बस.
हे पालखी कोण देव बस.
हे पालखी कोण देव बस.
हे पालखी कोण देव बस. हे पालखी काय देव बस. हे पालखी काय देव बस. सोन्याचं नांगबल रुपयाचं ठस.
युट्यूबला दाखवतो बाबा उद्या चॅनलवर. उंटावरून शाळा हाकलायला. हा हा बघ बघतोय बघ, हा बघ होळी बघतोय.
बोरवली तिकडे बघतच नाही. त्यांनी मला कॉल केला, सांगतो ना तुला. आम्ही भेटलो पण. हा, तो काय बोलतो, तुमची एकतीस नंबर बत्तीस नंबर तिकीट आहे. आता कसं होईल, माझ्या चार दिवस सकाळी मला विचार केळवतला नाही, मग आमच्या तिकडे जातच नाही. मग ते नंबर फक्त तुमचा आला असेल. मी पण म्हटलं माझ्या चार तिकीट आहेत म्हणजे मी कसा बोलन. ठीक आहे, मग आम्ही निघतो म्हणला.
असू द्या ना त्याला काय आला मा. परत एकदा.
शिंदे साहेब, जरा लक्ष असू द्या.